वाशिमच्या बाभुळगाव येथील अनिकेत सादुडे या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलाचं अपहरण झाल्याची घटना रात्री उशिरा समोर आली आहे. गावात रात्री नानमुख्यांच्या कार्यक्रमादरम्यान अनिकेत डीजेवर नाचण्यासाठी गेला. त्यानंतर तो घरी परतला नसल्याने सादुडे यांच्या कुटुंबियांनी वाशिम पोलिसांकडे धाव घेतली. या प्रकरणी अरिसिंग पोलिसांनी तक्रार नोंदवत अनिकेतच्या शोधार्थ नऊ पोलीस पथक रवाना केली आहेत. घटनास्थळी डॉग स्क्वॉड करत गावात तगडा पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलाय. अनिकेतच्या घराबाहेर एक बंद लिफाफ्यात पाच पानी पत्र लिहित साठ लाख रुपये खंडणीची मागणी करण्यात आली असून पोलिसांना माहिती देऊ नका असं या पत्रात उल्लेख केला आहे. आज सकाळीपासून पोलीस यंत्रणा अनिकेतसह आरोपींच्या बदलाची बद्दलची माहिती गोळा करण्यात व्यस्त आहेत. बातमी पाच.
हां.
सर, बाभुळगाव इथं काय प्रकार घडला?
बाभुळगाव येथे काल बारा तीन दोन हजार पंधरा पंचवीसच्या रात्री एक अल्पवयीन मुलगा जो चौदा वर्षाचा आहे तो त्याचं अपहरण झाल्याबाबत पोलिसांना तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार तात्काळ त्याची दखल घेऊन फिर्याद दाखल करण्यात आली. एकशे चाळीस दोन बी एन एसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आणि एकूण नऊ पथके गठीत करून त्यांना आरोपी शोधकामी रवाना करण्यात आले, पीडिताच्या शोधकामी रवाना करण्यात आलेले आहे आणि तांत्रिकदृष्ट्या गोपनीय बातमीदार आणि सर्व प्रकारे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे.
काका, काल तुमचा मिल मुलगा बेपत्ता झाला आहे, काय घडलं होतं नेमकं केव्हा?
माझा मुलगा अनिकेत सकाळी संध्याकाळी साडेआठ वाजता जेवण करून गेला. गावात नानमुखाचा कार्यक्रम होता तो. तर घरी तो परतलाच नाही. तर ते डी जे डी जेवर डॅन्स करायसाठी जातो म्हणे. तर आम्ही काही जेवण केलं आणि आम्ही झोपलो.
बरं.
मग नंतर मला दोन वाजता आईनं उठवलं की मग पोरगं घरी आलं नाही, जाऊन पाय.
हं.
मग मी तिकडे गेलो, ज्याच्या घरी ज्ञानेश्वर ढोबळेचं लग्न होतं तिथं जाऊन विचारलं. ते म्हणले बुवा की कार्यक्रम झाला म्हणे, आता झाले असं आला असेल तर इथं काही नाही नाही. नंतर बहिणीच्या घरी जाऊन चौकशी केली,
हं.
बहिणीच्या घरी नाही आढळला. ते सुरुवातीला मी जेव्हा दरवाजा उघडला त्यावेळेस दारातच चिठ्ठी होती, पण मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं.
हं.
काय होतं चिठ्ठीत?
तर त्या चिठ्ठीत असंच लिहिलं होतं की बुवा तू साठ लाख रुपये घेऊन ये, तो पोरगा आमच्या ताब्यात आहे, तू पोलिसाला कळवू नको.
हं. हं.
असं मी दोन चार वाक्य वाचले, तेवढं काही वाचलं नाही मी.
किती पानाचं पत्र होतं?
म्हणजे पाच पानाचं पत्र होतं, लि हिंदीत लिफाफ्यात पॅकेट करून पाहत होता तो.
हिंदीत होतं, मराठीत?
अच्छा.
अच्छा. रात्री किती वाजता तक्रार दिली पोलिसात?
पोलिसात रात्री अडीच तीन वाजता समजा.
रात्रीपासून पोलीस आहेत तिथं?
हो, तिथं गेल्यानंतर ते सगळे आले.
हं.
एकशे बारावर फोन केला होता, ते आले आणि ते मग तिथं येऊन रिपोर्ट द्या. नंतर त्याची यंत्रणा कामाला लागली.